नमस्कार मित्रांनो, Vedant harvane चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तूर आहे, तुरीचं पीक आहे आणि आता आपलं पीक एक शंभर दिवसाच्या आसपास झालं आहे. आणि काय झालं आहे, तुरीला फवारणीची गरज आहे खूप. कारण म्हणजे फुर गरज आहे अश का कारण गरज आहे मित्रांनो, आता आपण ह्या पुढे तुरीचं दडपा होणार आहे, कोणाला फवारा मारता येतोय कोणाला नाही येत. त्यामुळे सध्याच्याला जर तुम्हाला तुरीत घुसता येत असेल फवारा मारायला तर सध्या फवारा मारून घ्या, कारण की आपल्या काय होणार आहे, एक दहा ते पंधरा दिवसाच्या आसपास आपल्या तुरीला फुलं लागणार आहे. तुम्हाला मी कळ्या दाखवतो. आपल्या तुरीला कळ्या निघ निघायला चालू झालेल्या आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला कळी निघायला चालू झाली आहे. कारण की काय झालंय, कळी निघायला हे दिसत असेल तुम्हाला, ही कळी निघायला चालू झाली आहे. एक आपल्याला एक आठ ते दहा दिवसात कळ्या निघायला चालू झाल्या आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक फवारणी द्यायची आहे. आणि कोणती फवारणी द्यायची आहे जेणेकरून आपल्याला उत्पन्नात वाढ होईल. मित्रांनो, आपल्याला फवारणी अशा पद्धतीने करायची आहे की आपल्याला उत्पन्न कमीत कमी पंचवीस ते साठ टक्के उत्पन्न, पंचवीस ते तीस टक्के उत्पन्न आपलं वाढलंच पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला फवारणी सांगत आहे. ती फवारणी आपण द्यायची, कारण की काय होईल, ही फवारणी दिल्याच्या नंतर आपल्या फुलात पण वाढ होणार आहे. चला मी सांगतो ती फवारणी कोणती आहे. मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला नाही काही एक अळीनाशक घ्यायचं आहे. अळीनाशक तर पहिले छुट अळी, कारण की पुढं शेंगावर अळी आली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला अळीनाशक घ्यायचं आहे. अळीनाशक तुम्ही एनएमॅक्टिन आणि दुसरं कोराजेन कोणचं बी घेऊ शकता. तुम्ही दुसरी फवारणी मारणार आहात असाल तर आपण एनएमॅक्टिन घेऊ शकता, नाही तर तुम्ही कोराजेन, फेम कोणचं पण घेऊ शकता तुम्ही. अळीनाशकचं काय नाही, पण अळीनाशक चांगल्या कंपनीचं घ्या, लोकल कंपनीचं घेऊ नका. आणि दुसरं आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यात बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक तुम्ही आपलं साप, भविष्टीन कोणतं पण घेऊ शकता, कारण की बुरशीनाशकमुळे जी आपली जी फुलं निघणार आहेत त्यावर जर बुरशी पडली तर फुल फुलगळ होते. त्यामुळे आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि यापेक्षा बी भारी बुरशीनाशक तुम्ही घेणार असाल तरी घेऊ शकता तुम्ही, कारण की बुरशीनाशक हे सगळ्यात भारी काम करतं आणि शेतकऱ्याला तेच कळत नाही बुरशी पडली एका झाडावर आपल्या आणि फुलगळ का होते. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. एक बुरशीनाशक, अळीनाशक हे दोन झाले आहेत. तिसरं आपल्याला त्याच्यात बारा एकसष्ट हे खत घ्यायचं, विद्राव्य खत. हे एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये किलोच्या आसपास आपल्याला दुकानामध्ये भेटून जातं. दुस तिसरं आपल्याला घ्या चौथं आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यात एक टॉनिक घ्यायचं आहे. मित्रांनो, जे मी बारा एकसष्ट सांगितलं ते बारा एकसष्ट काय काम करते, बारा एकसष्ट आपल्या फांद्या काढण्याचं काम करते, फांद्या काढण्याचं काम करते, अजून आपल्याला फुलाची संख्या वाढण्याचं काम करते.
हे पाहू शकता तुम्ही, कळी झाली आहे, कळी तयार झाली आहे. आपल्याला सध्याच्याला याच्यात फुलं निघायला चालू होणारच आहे आठ पंधरा दिवसात. तर बारा ते काम करते, कळी काढण्याचं बी काम करते, फुलात वाढण्याचं काम करते, शेंडे फुटव्याचं काम करते. त्यानंतर आपल्याला एक टॉनिक घ्यायचे. टॉनिक कोणतं कंपनी घ्यायचे ते पण सांगणार आहे मित्रांनो. कंपनीचा आपण काही प्रचार करत नाही कोणच्या, पण आपल्याला एका टाटा बहार जे टॉनिक भेटते ते आपल्याला टाटा बहार टॉनिक घ्यायचं आहे, कारण की ते चांगल्या कंपनीचं घ्या मित्रांनो, कारण की लोकल कंपनीचा रिझल्ट येत नाही आपल्याला. त्याचसाठी आपल्याला चांगल्या कंपनीचं टाटा बहार टॉनिक घ्यायचं आहे आणि हे चार औषधं मिळून आपल्याला फवारणी द्यायची. मित्रांनो, तुमच्या फवारणीमध्ये फुलामध्ये शंभर टक्के वाढ होईल. जिथं तुम्हाला चार ते पाच क्विंटल उत्पन्न होत होतं ते सात ते आठ क्विंटल उत्पन्न होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होतं. कारण मित्रांनो, टाटा बहार टॉनिक हे कळ्या काढण्याचं काम करते, वरली हाईट स्टॉप करते आणि कळ्या काढण्याचं काम करते. त्यामुळे टाटा बहार टॉनिक घ्यायचे आणि याच्यातून फुलगळ पण कमी होते. अशा पद्धतीने आपल्याला ही फवारणी देणे गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्हाला तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मी कोणता कंपनीचा साहेब नाही का कोण नाही, मी शेतकरी आहे. मी मला जे प्रयोगमध्ये जे मला मिळाले अनुभव ते अनुभव तुम्हाला सांगत आहे मी. त्यासाठी आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.